हे मंदिर फार पुरातन आहे.
अच्छा.
500-550 वर्षापूर्वीच्या ह्या मूर्ती आहेत स्वयंभू.
अच्छा.
या ठिकाणी इथपर्यंत तळ्याचं पाणी होतं, काही नव्हतं, तळं होतं 550 वर्षापूर्वी.
60व्या वर्षापासून पळायला सुरू केलं. सायकल जवळपास 1 लाख किलोमीटरपेक्षा जास्त झालं.
किती वर्षापासून करताय?
13 ते 14 वर्ष झालं आम्ही हे करतो. ह्या मालाची आम्ही एक महिन्याची गॅरंटी देतो.
दळपेपोहे आपले सकाळी 7 ते 8:30, 9 पर्यंत संपून जातात.
एवढा लवकर?
हो, एवढ्या लवकर.
कसं काय?
मागील 1993 सालापासून आम्ही रेग्युलर तळजाईला येणारे सगळे आमचे taljai भ्रमण मंडळाचे मेंबर आहे. खाली जी खाऊ गल्ली आहे तिच्यापेक्षा सगळ्यात मोठी ही खाऊ गल्ली झाली सध्या.
हां हां,
आज नव्याने जर बघितलं तर इथं मुगाचं घावण आम्हाला मिळालं.
बर बर.
हे प्रकार मिळत नाही. थालीपीठ आहे, मुगाचं घावण आहे, आप्पे आहे, पलीकडे गव्हाचा चीक आहे, असे जे काही पारंपरिक प्रकार आहेत.
कशात सगळे एक नंबर ना. मी आज आलोय पुण्यात तळजाई टेकडीच्या इथे. सहकारनगर अगदी जवळ आहे आणि स्वारगेटपासून 10 मिनिटाच्या अंतरावर तळजाई टेकडी म्हणून आहे. तळजाई देवीचं मंदिर सुद्धा आहे पाठीमागे. माझ्या पाठीमागे जे बघताय इथे गार्डन आहे, मॉर्निंग वॉकसाठी सगळी लोकं येतात. तळजाई टेकडीवर आल्यावर मॉर्निंग वॉक करून झाल्यावर खूप लोक ब्रेकफास्ट करतात, ज्यूस पितात. तर खूप लोकांनी सांगितलं होतं की इथे खूप सारे खाण्याचे स्टॉल आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, बघा कसं आहे कसं नाही. तर मी आज तळजाई टेकडीच्या इथे माझ्या इथे या साईडला बघितलं तर मंदिर पण आहे आणि इकडे गार्डन पण आहे आणि खाण्याचे स्टॉल तुम्हाला दिसत असतील. तर एक एक स्टॉलवर जाऊन बघूयात एक नंबर आहे का नाही. चला. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, मी पाहिलं मगाशी तुम्ही योगा करत होतात.
हां,
थोडंसं सांगा इकडे तळजाई पठारबद्दल सांगा आणि तुम्ही जे योगा करता आणि त्याबद्दल थोडंसं सांगा. काय नाव आपलं?
नमस्कार. माझं नाव जुगल राठी, वय 78 आणि व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहे.
बर.
55व्या वर्षापासून फिटनेसचं सुरुवात केली.
वा.
आधी सायकल सुरू केली, 60व्या वर्षापासून पळायला सुरू केलं.
अच्छा
सायकल जवळपास 1 लाख किलोमीटरपेक्षा जास्त झालं. रनिंग मी फुल मॅरेथॉन, मुंबई मॅरेथॉन माझे 10 झाले.
अच्छा.
हे फिटनेसचं आहे. हम फिट तो भारत फिट फक्त दिल्लीला सांगून होणार नाही. जसं taljai आहे, चतुशृंगी आहे, सिंहगड आहे. आम्ही दर गुरुवारी सिंहगडला जात असतो. उत्तम तो ग्रुप आहे. आपल्या पुण्याला खूप ब्लेस्ड प्लेस ज्याला म्हणता येईल, सगळीकडे खूप निसर्ग आहे, त्याचा आनंद घ्यायला पाहिजे. नुसतं आनंद इथे येऊन खाण्यापिण्याचा तर नक्की घ्यायचा, पण फिटनेसचा सुद्धा घ्यायचा. म्हणून मग त्यांनी म्हटलेलं, हम फिट तो भारत फिट, स्वार्थ परमार्थ दोन्ही त्याच्यातनं साध्य व्हायचं. सगळ्यांनी निश्चितपणे आठवड्यात किमान 3 दिवस 45 मिनटं स्वतःसाठी व्यायामासाठी काढलेच पाहिजे. फिटनेसमध्ये त्याचा 3 त्रिसूत्री जी आहे, फ्लेक्झिबिलिटी, एनर्जी अँड स्टॅमिना, हे सगळं सांभाळायला पाहिजे. नुसतं एक मसल वाढवूनच फक्त होणार नाही, फ्लेक्झिबल पण पाहिजे, स्टॅमिना पण पाहिजे. जरूर सगळ्यांनी करायचं. हेल्थ, हम फिट तो Bharat fit. All the best for your health and endurance. Thank you.
हे मंदिर फार पुरातन आहे.
अच्छा.
500-550 वर्षापूर्वीच्या ह्या मूर्ती आहेत स्वयंभू.
अच्छा.
या ठिकाणी इथपर्यंत तळ्याचं पाणी होतं, काही नव्हतं, तळं होतं 550 वर्षापूर्वी. एक व्यक्ती सहकार आपलं सिंहगड आणि पर्वती या भागातले व्यक्ती इकडं चालायला यायचे. जंगल होतं 700 एकर.
अच्छा.
वनराई देवीचा परिसर होता.
ओके.
या ठिकाणी देवी ह्या पाण्यात होत्या.
हां.
ह्या पाण्यात असल्याचं त्याला दृष्टांत दिला देवीने की देवी तळ्याच्या पाण्यात आहे.
अच्छा.
ही तळ्याच्या पाण्यातली देवी त्यांनी बघितली, त्याला दृष्टांत झाला. ते taljai taljai म्हणून तळ्यातल्या देवीला नामस्मरण करत आला, त्याला taljai त्या प्रगट झाल्या, त्या पाण्यात दिसल्या.
हां हां.
ही एक मूर्ती जी आहे पद्मावतीची छोटी मूर्ती, ती आडवी होती शिळा.
अच्छा.
आणि जी मधली taljai mata आहे ही महालक्ष्मी कोल्हापूरचा अवतार आहे. आणि तुळजापूरची तीन मूर्त्या, अशा तीन मूर्त्या सध्या गाभाऱ्यात आहेत.
अच्छा, इथे तीन मूर्त्या आहेत. हां.
ह्या 100 वर्षापूर्वीचा गाभारा आहे.
अच्छा.
आणि हे परिसर साईडचा <coughs> 60 वर्षापूर्वीचा आहे. त्या खंडातल्या चांगल्यापैकी प्रेक्षणीय स्थळ झालेलं आहे. भरपूर लोक या ठिकाणी फिरायसाठी म्हणून येतात, यात्रेसाठी म्हणून येतात. लोक उत्सव आनंदित दुगणित करतात नाही का. शनिवार रविवारी फार गर्दी असते या ठिकाणी. खाऊ गल्लीचे सारखे स्टॉल वगैरे इथं भरपूर आहेत. येणाऱ्या लोकांसाठी नाश्ता पाणी, चहा पाण्याची व्यवस्था भरपूर आहे वर चढावर डोंगर. इथून बाकी शहर, जवळचं शहर म्हटलं तर 1 किलोमीटर धनकवडी, नंतर 2 किलोमीटर सहकारनगर, जवळजवळ गाव बसले आहेत. पाच गावची पर्वती म्हणून तळजाईचं नाव प्रसिद्ध झालेलं आहे. पाचगाव पर्वती taljai mata mandir. ह्या देवी महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या रूपात दर्शन आशीर्वादासाठी आहेत. आणि ग्रामस्थ कसं सप्तमातृका आहेत ना, काळी जोगेश्वरी, तांबडी जोगेश्वरी, चतुशृंगी, वाघजाई, धनकवडीतली जानुबाई, ह्या taljai, Tuljabhavani, Padmavati, यामुळे हे सप्तमातृकाचं जे काय आपलं आहे पुण्य, तर हे पुण्यफळ या ठिकाणी मिळते पुणे शहरासाठी. ते पुण्य
मला सांगा, हे तीन मूर्त्या आहेत त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना गुरुजी काय.
ह्या तिन्ही मूर्ती आहेत ना, हे तुळजापूरची तुळजाभवानी माता नाही का, या साईडकडून पहिली चॉकलेटी साडीवाली, मधली थोडी गुलाबी सर साडी आहे ती आहे taljai म्हणजे महालक्ष्मी कोल्हापूरची, आणि छोटी आडवी शिळा आहे लाल साडीवाली ती तुळजा आपले पद्मावती माता तिरुपती पत्नी.
पण या लक्ष्मी, महालक्ष्मी आणि पद्मावती यांचं कधी पटलं नाही.
हां.
यामुळं काय झालं होतं <coughs> की या देवीला आपण taljai म्हणूनच बोलल्या गेलो, तळ्यातली देवी महालक्ष्मी म्हणलं असतं दोघींचं पटलं नसतं, म्हणून यांचे नाव थोडे चेंज करून ठेवलेले आहेत या ठिकाणी. असं भक्तांचं म्हणणं आहे की या ठिकाणचे नाव थोडे चेंज वापरा, की ही जरी महालक्ष्मी असली, ही पद्मावती असली, या दोघी तिरुपती बालाजीच्या आहेत, तर नाही का एक दोन्ही एका ठिकाणी असले त्यांचे कटकट नको, भानगड नको, म्हणून त्यांचं नाव चेंज करून घेतलं. त्यांचं नाव तळ्यातली देवी taljai असं नाव ठेवलं गेलं.
taljai टेकडीवर taljai mata mandir म्हणून आहे, तर या मंदिराच्या इथे आलो आहे. मंदिर अगदी सुंदर आहे, शांत वातावरण आहे. अनेक झाडी असल्यामुळे पक्ष्यांचे आवाज, वातावरण असं प्रसन्न वाटतं. आणि या मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर इकडे काही खाण्याचे स्टॉल आहेत. त्या खाण्याच्या स्टॉलवर काय काय मिळते आहेत बघूयात, चला. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर. राजश्री बाबासाहेब गायकवाड.
बरं, काय आपलं दुकानचं नाव?
राजश्री गृह उद्योग.
बरं, काय काय असतं आपल्याकडं?
बटाटा वेपर्स, केळी वेपर्स, डाएट चिवडा, फरसाण, चिवडा, मका चिवडा, चिलीमिली, खारेदाणे सगळे उत्तम प्रकारचे आहेत आणि आपण स्वतः बनवतो ते.
अच्छा, किती वर्षापासून करताय?
13 ते 14 वर्ष झालं आम्ही हे करतो. ह्या मालाची आम्ही 1 महिन्याची गॅरंटी देतो. 1 महिन्याच्या आत जर समजा खराब झाला तरी आपण त्यांना पैसे परत देतो.
मला सांगा, सगळ्यात जास्त ह्या प्रोडक्टपैकी कुठलं जास्त घेऊन जातात सगळ्यात?
हां, आमचे फिक्स म्हणजे केळा वेपर्स, बटाटा वेपर्स, फरसाण आणि खारेदाणे आणि शेंगदाणा चिक्की फेमस.
अच्छा, आणि हे सगळं स्वतः तयार करता तुम्ही?
स्वतः आपण तयार करतो. मी सॅटर्डे संडे सकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत taljai टेकडीला असते. तसेच आठवड्यातून 2 दिवस औंध बाणेरला आपले 2 स्टॉल आहेत. ते फोन करून आपल्याला ऑर्डर देतात, त्याप्रमाणे आपण होम डिलिव्हरी त्यांना करतो किंवा तिथं स्टॉलवर ते येऊन घेऊन जातात कॉन्टॅक्टवर. Contact number 9561206151.
नमस्कार ताई, काय नाव आपलं?
नमस्कार. सविता निलेश हरपळे.
बरं, काय काय मिळतं तुमच्याकडे?
माझ्याकडे इडली, आप्पे, दडपे पोहे, उडीद वडा एवढं मिळतं.
अच्छा, बरं, अच्छा, द्या ना, द्या आधी द्या.
हो हो. खरवस आहे.
ते सांगतील तुम्हाला.
खरवस आहे. हो, गुळाचं.
गुळाचं खरवस पण आहे. <laughs> सगळ्यात जास्त कुठलं जातं खाण्याचा आयटम तुमच्याकडे?
हो, गुळाचं खरवस पण आहे आपल्याकडे. माझ्याकडे दडपे पोहे आणि आप्पे.
दडपे पोहे आणि आप्पे.
आप्पे.
अच्छा, आप्पे तयार होत आहेत.
हो, आप्पे तयार होत आहेत आपले.
हां, आणि दडपे पोहे कसं?
व्हेजिटेबल आप्पे.
अच्छा, याच्यात काय?
यात आपले कॉर्न, मटार, गाजर, कांदा वगैरे सगळं घातलेलं आहे.
दडपे पोहे किती वाजता असतं?
दडपे पोहे आपले सकाळी 7 ते 8:30 9 पर्यंत संपून जातात.
एवढा लवकर?
हो, एवढ्या लवकर.
कसं काय? म्हणजे मागणी जास्त आहे, म्हणजे आधी तुम्हाला सांगावं लागतं का काय?
<chuckles> मागणी जास्त आहे त्याला. हो, आधी सांगून ठेवतात लोकं, की आम्ही फिरून येतो, आमच्यासाठी 4-5 प्लेट ठेवा, 8 प्लेट ठेवा, असं सांगून जातात.
हां, अच्छा अच्छा, म्हणजे दडपे पोहे तुमचे एक नंबर आहेत.
हो, एक नंबर आहे.
अच्छा, काय खाल्लं आज?
आज मी इडली सांबार घेतो.
अच्छा,
त्यामुळे थोडंफार हेल्थ कॉन्शियस असतो मी.
मॉर्निंग वॉकला इकडे इकडे आता काय यांच्याकडे आज चांगलं काय असतं खायला?
हा, मॉर्निंग वॉकला येतो. त्यांच्याकडे दडपे पोहे, ते आप्पे असतात चांगले चांगले.
हा, यांचे दडपे पोहे एक नंबर आहेत वाटतं, एकदा टेस्ट केलं पाहिजे.
हो, दडपे पोहे खूप खपतात त्यांचे.
हा, काय नाव आपलं सर?
देशपांडे.
देशपांडे. मॅम पण आहेत. मॅम, आज काय खाताय?
आप्पे.
आप्पे आवडतात इकडचे आप्पे?
इथले आप्पे एकदम बेस्ट असतात.
हो ना?
ह्याच्यावरची चटणी आणि सांबर देतात ना, ते पण छान असतं.
सांबार चांगला असतात.
अच्छा. Hello ma'am, काय नाव आपलं?
hello. श्वेता.
अच्छा, काय आवडतं इकडचं?
ॲप्पे, ज्यूस वगैरे सगळं, आईस्क्रीम वगैरे.
हां, यांच्याकडचं काय आवडतं?
यांच्याकडचं साबुदाणा वडा, आप्पे सगळं.
हो.
मुळात स्वच्छता आहे यांच्याकडे. जे काय आहे, एकदम स्वच्छ आहे म्हणून आम्ही खाऊ शकतो इकडे.
हे दडपे पोहे हे राहिलेत माझ्यासाठी.
हो, हे हो, तुमच्यासाठी ठेवले.
<laughs> असं असं म्हणायला काय हरकत नाही, कारण मगाशी त्यांनी सांगितलं की दडपे पोहे लवकर संपतात त्यांच्याकडे. आणि जास्त न बोलता पहिला दडपे पोहे खातो. एकदम मस्त, एक नंबर. अरे तुम्ही पण दडपे पोहे खाता इकडे?
एक नंबर. मी नेहमी नाही खात, पहिल्यांदा खाल्ली.
पहिल्यांदा खाल्लाय. हां, सही.
पण मला दडपे नेहमी आवडतं, गरिबांना बार करतो, त्याच्यामुळं
तुम्ही एक मिनिट, सरांनी पहिल्यांदाच दडपे पोहे खाल्लेत, कसं वाटलं सांगा सर?
खूप मस्त. सकाळ सकाळी जो नाश्ता तुम्हाला पाहिजे, म्हणजे अनहेल्दी नाश्ता नसता, हेल्दी नाश्ता फार महत्त्वाचा आहे. आता आपण व्यायाम करायचा आणि परत अनहेल्दी खाल्लं की Back to routine.
बरोबर. Taljai पठारला खरं तर मॉर्निंग वॉकला आणि योगा व्यायाम करायला येतात. हेल्दी नाश्ता, दडपे पोहे,
Yes.
मुगाचा डोसा, हेल्दी.
हो, हेल्दी, एकदम हेल्दी.
म्हणजे सगळं हेल्दीच मिळतं का सगळीकडे?
सगळं हेल्दी मिळतं.
ज्यूस, मुगाचा डोसा, दडपे पोहे, यात ऑइल नसतंच ना, दडपे पोहेमध्ये ऑइल नाही, काय नाही.
ऑइल नसतं, काहीच नाही.
यात कॉर्न तुम्ही टाकलाय, शेंगा आहे, छान दडपे पोहे आहेत आणि ओलं खोबरं पण आहे.
हो. ओलं खोबरं भरपूर असतं, नारळाच्या पाण्यात भिजवते.
एक नंबर दडपे पोहे आणि मुगाचा डोसा गरम गरम.
मुगाचा डोसा. गरम गरम एकदम हेल्दी, एकदम पौष्टिक.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. मी दीपक नाथाजी माने.
हा, ते तळजाई पठारवर आल्यानंतर खायला काय आवडतं तुम्हाला?
ॲक्च्युली इथे बरेच स्टॉल आहेत, पण शनिवार रविवार थालीपीठ आहे, नंतर पोहे आणि उपीट तर रेग्युलर असतात, पण शनिवार रविवार विशेष करून आप्पे, थालीपीठ असे चांगले काही वेगवेगळे पदार्थ मिळतात, ते खायला खूप आनंद वाटतो.
अच्छा, बर. हा, तुम्हाला काय आवडतं सगळ्यात?
मला थालीपीठ आवडतं.
थालीपीठ.
त्यांना गोड सोडून सगळं आवडतं. इथं घ्या.
सर, तुम्हाला काय आवडतं फक्त एवढं सांगा.
taljai खरं तरी खाली जी खाऊ गल्ली आहे तिच्यापेक्षा सगळ्यात मोठी ही खाऊ गल्ली झाली सध्या.
हा हा,
रविवारी इथं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये सिटीमधले सगळे लोक व्यायामासाठी येतात आणि त्यानिमित्ताने हे नाश्त्याचे वेगवेगळे इथे जे प्रकार लागलेले आहेत.
बर, हा,
आज नव्याने जर बघितलं तर इथं मुगाचं घावण आम्हाला मिळालं, हे प्रकार मिळत नाही.
बर
असे वेगवेगळे प्रकारसुद्धा इथे आहे.
बर,
थालीपीठ आहे, मुगाचं घावण आहे, आप्पे आहे, पलीकडे गव्हाचा चीक आहे.
हम्म
असे जे काही पारंपरिक प्रकार आहेत आणि जे शरीरासाठी पौष्टिक आहे असे खूप छान इथे मिळतात असं आमचं मत आहे.
हम्म हम्म,
मागील 1993 सालापासून आम्ही रेग्युलर तळजाईला येणारे सगळे आमचे तळजाई भ्रमण मंडळाचे मेंबर आहे.
ओके.
मी प्रकाश कुतवळ, ऊर्जा दूत.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. माझं संभाजी कापरे.
हम्म,
माझं स्वदेशी डेअरी नावाने खाली डेअरीचे आउटलेट्स आहेत.
बर,
तळजाईला गेली 4-5 वर्ष झालं रेग्युलर येतो आहे आणि चालण्याचा, योगाचा आनंद घेतो आहे.
हम्म, बर. तुम्ही इकडे रोज मॉर्निंग वॉकला वगैरे येता, तर इकडे खूप सारे खाण्याचे स्टॉल आहेत, तर तुम्हाला खाण्यामध्ये काय आवडतं नाश्त्याला?
मला खरं सांगायचं झालं तर खायला आवडत नाही आहे आणि इथं कुणी पण खाऊ नये हा माझा विषय त्यातला आहे, पण ते कुणाला पटत नाही आहे.
हो. अच्छा
तर आपण येतो व्यायामासाठी आणि इथं खाऊन नाश्ता करून पोटभर जातो, ते मला आवडत नाही, पण ते कुणी ऐकत नाहीत माझं.
अच्छा, मग तुम्ही खाताय, पण तुम्ही खाताय, तुम्ही खाताय.
आणि त्यांच्या आग्रहामुळं
अहो, नाही खाल्लं तर बिल द्यायला लागतं. हे बरं का, याचा असा हिशोब आहे, इथं सर्व जो माणूस देईन ते सगळ्यांनी खायचं आणि शक्यतो जो टाळल त्यांनी बिल भरायचं.
हा हा, त्यांनी बिल द्यायचं
बिल द्यायचं म्हणलं की मग ते खायला लागतं.
म्हणून आज साहेबाचा नंबर आहे आता.
हा, त्यांचा नंबर नाही आज, त्यांनी खाल्लं ना. आज बड्डे आहेत दोन, आज दोन बड्डे आहेत, एक शंकरराव बोक्षे आणि राजेंद्र बर्गे.
हा हा हा,
तर हे आज शंकरराव बोक्षे तर्फे आज नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे आणि परत बर्गेंचा जो आहे तो दुपारच्याला त्यांच्या ऑफिसच्या तिथं आहे.
अच्छा, वेगळा आहे. म्हणजे काकांनी सांगून टाकले बिल कोण द्यायचं आज.
हा हा, माझं नाव विलास परदेशी.
मॉर्निंग वॉक करायला येतात आणि खाण्याचा सुद्धा आनंद घेतात. सरांचं म्हणणं बरोबर आहे, मॉर्निंग वॉक केलंय आणि थोडंफार खाल्लं पाहिजे म्हणून सगळेजण एकाच प्लेटमध्ये दोन दोन घास, दोन दोन घास खातायत, फिट पण राहतात आणि खातायत पण.
घ्या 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 आता घ्या.
यांना कदाचित ते आवडलं नसेल.
नाही, आवडायचं बिवडायचं सोडून टाक.
ज्यूस असेल किंवा इथं जर बघितलं आपण वेगवेगळ्या प्रकारचे सूप मिळतात.
बरोबर.
हे या पद्धतीचं एवढं जे काही जनरल म्हणजे इथं जे मिळतं तसं पुण्यामध्ये कुठंच मिळत नाही असं आमचं मत आहे.
म्हणजे तळजाई टेकडीला जे मिळतं ते असं कुठं जास्त मिळत नाही.
ऑल ओव्हर पुण्यामध्ये मी 1879 सालापासून पुण्यामध्ये आहे.
हा, होय.
जे तळजाई टेकडीवर प्रकार मिळतात, आता इथं व्हेज ते उसळ मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे कमीत कमी 10 ते 15 प्रकारचे सूप मिळतात.
हो.
इथं शतावरी आणि याचा अतुल आपले वेगवेगळे सूप देतात, ज्युसेस आहेत वेगवेगळे, हे प्रकार.
जे दडपे पोहे यांचे खूप फेमस.
हा बाकी दडपे पोहे असतील, हे सगळे प्रकार एक तर पारंपरिक जुने प्रकार आहेत आणि ते पण शरीराला बाधक नाही आहेत, कारण इथं समोरासमोर बनवून देतात ही लोक. स्वच्छताही चांगली आहे. तळजाईवर जसं व्यायामाला आपण येतो तसं खाण्याचे सुद्धा प्रकार उत्कृष्ट आहेत. दुकानं साध्या टपऱ्या दिसतात पण त्याच्यामध्ये चांगली क्वालिटी जपली आहे या लोकांनी, स्वच्छता पण आहे. एक तर ऑक्सिजन हब आहे, त्याच्यानंतर सुखाचा मार्ग पोटातून जातो आणि जाताना हा सगळा पोटात घालून आम्ही सुखाचा मार्ग पुढं प्रबळ करतो.
हा, बरोबर.
आणि
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. निलेश पवार.
अच्छा, हे कुठले कुठले ज्यूस आहेत ह्याच्यात?
संत्रा, मोसंबी आणि डाळिंब. आज डाळिंब नाही आहे, संत्रा डाळिंब सुद्धा.
हा, डाळिंब सुद्धा मिळतो. काय ज्यूसची किंमत?
ऊसचे मोसंबी 50ला आहे, संत्रा 60ला आहे.
काय नाव म्हणलं आपलं?
निलेश पवार.
निलेश पवार. निलेश पवार सर, हे कधीपासून इकडे स्टॉल आहे तुमचा आता?
13-14 वर्ष आहे.
14 वर्षापासून. मग तळजाई टेकडीमध्ये सगळेजण येतात तेव्हा कुठला ज्यूस जास्त घेतात तुमच्याकडे?
हो, मोसंबी जास्त घेतात.
मोसंबी जास्त घेतात. मोसंबी ज्यूस बद्दलच सांगा.
मोसंबी ऑर्गॅनिक आहे आणि शरीराला ऑर्गॅनिकच.
हे जे तुम्ही हे ऑर्गॅनिक म्हणजे
हे फ्रुट्स दोन्ही ऑर्गॅनिकच येतात, पण शुगरवाले ना जास्त प्रिफर करतात संत्र्याला.
हा संत्रा
मोसंबी गोड असल्यामुळं शुगरवाल्यांना ती जास्त चालत नाही.
नको. कसं आहे, कसं ग्लास आहे तुमच्याकडे?
मोसंबी 50ला आहे, संत्रा 60.
टायमिंग सकाळीच?
सकाळी 6 ते 10:30.
अच्छा, सॅटर्डे संडे असतं का?
हां,
काही काही स्टॉल सॅटर्डे संडे?
नाही नाही, रोज असतो आम्ही रोज असतो.
अच्छा, तुम्ही रोज असता,
बाकी नाश्त्याचे जे स्टॉल असतात ते फक्त सॅटर्डे संडे असतात.
पण तुम्ही रोज असता.
मी रोज असतो.
रोज ज्यूस प्यायचा असेल तर दादांना भेटा.
नमस्कार, thank you.
Taljai पठारावर आल्यानंतर इकडे खूप सारे स्टॉल्स आहेत, खूप लोकांनी छान छान प्रतिक्रिया दिलेली आहेत. आपल्याला दोन भागात हे व्हिडिओ टाकावे लागतील. भाग एक बघितलात, कसं वाटलं नक्की कमेंट्स करून सांगा. खात राहा, पीत राहा, आनंदी राहा.